Chhatrapati Sambhajinagar Shivajinagar railway gate क्रमांक 55 येथील रेल्वे भुयारी मार्गाचं लवकरात लवकर उद्घाटन करून तो जनसामान्यांसाठी खुला करण्यात यावा यासाठी आज देवळाई सातारा जनसेवा युवा कृती समितीच्या वतीनं बोंब मारो आंदोलन करण्यात आलं. शिवाजीनगर रेल्वे गेट क्रमांक 55 येथील रेल्वे भुयारी मार्गाची लवकर उद्घाटन करून तो जनसामान्यांसाठी खुला करण्यास प्रशासनाकडून सतत तारखेवर तारीख देऊन टाळाटाळ होत आहे. त्यामुळं देवळाली सातारा परिसर आणि 42 खेडी तसेच शहरामधील सर्वसामान्य नागरिक हे देखील मेटाकुटीला आलेले आहेत. याबाबत आम्ही प्रशासनाला विनवण्या केल्या. या त्रासामधून जनतेला मुक्तता हवी याकरिता प्रशासनास विनंती देखील केली, परंतु शासनाकडून उदासीन धोरण अवलंबलं गेलंय. त्यामुळं निद्रिस्त झालेल्या प्रशासनाला जागी करण्यासाठी देवळाली सातारा जनसेवा युवा कृती समितीच्या वतीनं संपूर्ण बायपास परिसरामधील नागरिकांच्या वतीनं आज सायंकाळी या रस्त्याला छत्रपती शिवाजी महाराज भुयारी मार्ग असं नाव देऊन उद्घाटन झालंय असं कृती समितीच्या वतीनं जाहीर करण्यात आलंय.
या ठिकाणी आज सातारा देवळाई युवा जनसेवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी झोपलेल्या प्रशासनाला जागी करण्यासाठी, या झोपलेल्या प्रशासनाचे कान उघडण्यासाठी, या झोपलेल्या नेत्यांचे कान उघडण्यासाठी या ठिकाणी सातारा देवळाई जनसेवा युवा कृती समितीच्या वतीनं सकल समाजाला, सर्व संघटनेला, सर्व पक्षातील नेत्यांना सोबत घेऊन बोंब मारो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. ते बोंब मारो आंदोलन यासाठी करण्यात आलं की 1 तारखेला आम्ही या ठिकाणी आंदोलन करून 10 तारखेला या प्रशासनाला हा भुयारी मार्ग आपण चालू करावा अशी रीतसर विनंती प्रेस मीडियातून तुमच्या सर्व चॅनलच्या माध्यमातून केली होती. परंतु तरी देखील प्रशासनानं त्या याची दखल न घेता आज 10 तारखेला आपण जो अल्टिमेटम दिला होता त्या 10 तारखेच्या अल्टिमेटमला आपण या ठिकाणी आलो आणि प्रतिकात्मक या ठिकाणी या भुयारी मार्गाचं उद्घाटन आपण आज या ठिकाणी केलं. आणि या भुयारी मार्गाला सर्व जनतेच्या साक्षीनं, सर्व जनतेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज मार्ग आणि त्या भुयारी मार्गाला छत्रपती शिवाजी भुयारी मार्ग असं आम्ही या ठिकाणी नाव दिलं आणि सर्व जनतेने या ठिकाणी आंदोलनात सहभाग घेतला.
छत्रपती शिवराया.